नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण फ्रँकी बनवणार आहोत. कालच आपण स्प्रिंग रोल कसे बनवतात हे पाहिलं. आज आपण फ्रँकी बनवणार आहोत. त्यासाठी मी हे सर्व व्हेजिटेबल कट करून घेतलेले आहेत. ह्या बटाट्याच्या स्लाईस आहेत त्या मी बॉईल करून घेतलेल्या आहेत आणि त्यांना मी उभ्या साईजमध्ये कटिंग करून घेत आहे सुरीने. हे मी अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण बटर घेतला आहे. आपण याच्यामध्ये मसाला ॲड केलेला आहे. हा मसाला मिक्स मसाला आहे. आणि आता आपण कोबी ॲड करणार आहोत. गॅसचं फ्लेम मी स्लो ठेवून दिलेला आहे. आणि आता आपण एक एक करून सर्व व्हेजिटेबल मिक्स करणार आहोत. गाजर, बीटरूट, कांदा, पिवळी शिमला मिरची, लाल शिमला मिरची, हिरवी शिमला मिरची असे करून आपण हे सर्व व्हेजिटेबल मिक्स केलेले आहेत. हलक्या फ्लेमवरती हे फ्राय करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत टोमॅटो सॉस, चिली सॉससुद्धा तुम्ही ॲड करू शकता, मी स्किप केला आहे. शेजवान चटणी. आणि आपण ज्या ज्या ठिकाणी बटर यूज केलेला आहे तिथे आपण ऑइलसुद्धा यूज करू शकतो. चवीनुसार मीठ ॲड केलेला आहे. मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा आपण बॉईल करून घेतलेला होता म्हणून तो सर्वात लास्टला ॲड करायचा आहे आणि भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. याच्यामध्ये सुद्धा मी बॉईल करताना मीठ ॲड केलेला होता. ही भाजी छान मिक्स करून झाल्यानंतर गॅस आता बंद करून घेऊया. आणि आता आपण मैद्याची चपाती शेकवून घेणार आहोत, म्हणजे स्प्रिंग रोल. बटर किंवा ऑइल यूज करून तुम्ही ही चपाती छान शेकवून घेऊ शकता. आपण कालच स्प्रिंग रोल कसे बनवतात त्याचा व्हिडिओ पाहिला आहे. तो सुद्धा व्हिडिओ सोपा आहे आणि आजचाही व्हिडिओ खूपच सोपा आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने घरी फ्रँकी बनवू शकता. आपण या पद्धतीने सर्व चपात्या शेकवून घेणार आहोत आणि नंतर फ्रँकीची तयारी करणार आहोत. आणि ही रेसिपी खूपच टेस्टी आणि पौष्टिक आहे. तुम्ही घरी बनवली तरीसुद्धा फारच अप्रतिम बनते. जशी तुम्ही मार्केटमध्ये खाता त्या पद्धतीने आपण घरी जेव्हा बनवतो तेव्हा सगळ्या गोष्टीची स्वच्छता पाळतो आणि त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याच पदार्थाचा हा त्रास होत नाही. तर तुम्ही या पद्धतीने ही रेसिपी बनवू शकता. आणि सर्व छान अशा भाज्या मिक्स केलेल्या आहेत ह्याच्यामध्ये. या चपातीवरती आपण आता मेयोनीज लावणार आहोत. मेयोनीजचा तुम्ही कोणताही फ्लेवर घेऊ शकता. आणि आपण सर्व भाज्यांचा जो सारण बनवून घेतलेला होता तो ह्या चपातीवरती ठेवून देणार आहोत. वरून आपण ॲड करणार आहोत चीज. चीज आणि बटर हे खारट असतात, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये मीठ कमी ॲड केला होता.
आणि आपण आता ही चपाती छान रोल करून घेणार आहोत. आणि ज्या उरलेल्या चपात्या आहेत त्यांचीसुद्धा आपण अशीच फ्रँकी तयार करून घेणार आहोत. तर आपण घरच्या घरी या पद्धतीने सोप्या पद्धतीने फ्रँकी बनवू शकतो, फारच टेस्टी बनते. तर एकदा नक्की बनवून बघा. आणि आजचा हा तुम्हाला व्हिडिओ फ्रँकीचा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आपण पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.